काय हो, कुठं होता तो? होय, कुठं होतात?
हम्म. हम्म?
एवढी झोप लागली होय तुम्हाला? ओ बोलते मी तुम्हाला.
काय आलं, झोपू दे ना माणसाला, झोप.
आत्ता चालत ना तुम्ही?
काय
आत्ता चालत ना तुम्ही?
मी डोकं पडली काय? झोप गप.
झोप गप म्हणजे आतापर्यंत कुठं होतात तुम्ही?
अरे इथं झोपलो होतो मी.
आत्ता आलात तुम्ही. मी झोपलेली नाही, मी जागीच आहे.
कोण म्हणत तू झोपेत तुला काही स्वप्न पडायला लागलं? झोप गप,
नाही नाही, तुम्ही रोजची रोज कुठं जाता हो? इतका उशिरा येताय घरी?
थोडी चुप झोप.
बोलते मी तुम्हाला.
कशाला झोपमोड करते, गप की
झोपलाच नव्हता तुम्ही आतापर्यंत, आत्ता आलात तुम्ही.
गप बस.
गबस नाही, सांगा मला पहिल्यांदा कुठं होता तुम्ही?
कुठे गेलतो?
कुठं गेलतात तुम्ही?
अरे इथंच झोपलोय मी.
इथं झोपला नाही तर आत्ता तुम्ही इथं आलात. आत्ता थोडा वेळ झालं. रोजची रोज तुम्हाला उशीर कसं काय होतो घरी यायला? कुठं असतात तुम्ही?
आता रात्रीचे काय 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 चार वाजल्यात का तीन वाजल्यात तेव्हा?
बघा ना किती वाजल्यात.
मला कसं माहिती, मी झोपलेलो इथं. तू काय करती, झोपती आणि तुला स्वप्न पडती आणि तुला वाटतं की मी इथं आहे.
मी झोपलेच नव्हते, मी सांगते. मी रोज बघते तुमचे नाटक. रोजची रोज तुम्ही उशीर लावायला घरी यायला. कुठं जातात तुम्ही नेमकं? कुठं होते तुम्ही?
झोपलेलो वाटतो का नाही मी?
तसं केलं माणूस झोपल्याने वाटत नाही.
मला तर सवय
काय
गंध लावून झोपायची.
बरं गणका लावे ना ती लाली लिपस्टिक काजळ बी लावून झोपा तुम्ही. पण कुठं होता ते सांगा पहिल्यांदा तुम्ही.
अयो
रोजची रोज उशिरा घरी यायला नेमकं मेळ काय हो तुमचा?
कशाला निसतं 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 असंच करायचं काय? कुठं होता तर इकडे गेला तर
मला खरं खरं काय तर सांगा. मी काय करते, उद्या बॅग भरते, मी जाते माझ्या माहेराला निघून.
कशाला बॅग भरायचं कायला?
मग जाऊ का आता?
आता नको जाऊ, कधीच नको जाऊ, कधीच नको जाऊ.
हा हा मग मग सांगा कुठं होतात तुम्ही? कुठं असतात रोजची रोज?
अरे कुठं असतोय का मी? इथेच असतो तुझ्यापाशी, तुझ्या छत्र.
मायापाशी नसतात हा? आज किती दिवस झाला नाटकं बघते, घरी आला इतका लेट.
मी का दारू पितो का?
काय माहिती काय धंदे करतात बाहेर तर.
तुला माहित नाही का मी दारू पितो का नाही?
मग दुसरं काहीतरी वायपट धंदे असते दारू नाही.
दुसरं काय दुसरं काय वायफट गांजा पितोय का दारू पितोय का सिगरेट ओढतोय का न- कुठं जातोय मी सांग बर.
अनेक लय मोठे असते तर चाळे माणसाच्या अंगात.
सांगा कुठं होतात?
अयो आता तिथपर्यंत गेलो होय.
हा तिथपर्यंतच गेलं. सांगा, रोजची रोजच यायला लागला, त्या एका दिवसाचं ठीक असतंय, रोजची रोज नसतं.
मग तुला काय म्हणायचंय स्पष्ट सांग.
स्पष्ट मला माहिती तुम्ही कुठं असतात.
सांग कुठं असतो सांग.
हा तुमच्या तोंडाने ऐकायचं मला, कुठं असतात सांगा तुम्ही कुठं असतात?
म- माझ्या तोंडाने ऐकाय तर काय ऐकणार नाहीस तू, मला सांग कुठं कुठं तुला असं रा- रा- आता राचेंद्रचा असं राडा घालायचा तुला?
मला रात इंदाराचाच राडा घालायचाय, तुम्हाला झोपूच द्यायचं नाही. तुम्ही असं बी बाहेर झोपायला जातात काय?
यो आता मी इथं किती वाजता आलोय तुला? आता मी तू झोपली का दोनच मिनिटात आलो असेल मी इथं.
हा झोपली की दोनच मिनिटात आलो असून मी बघते तुम्हाला, तुम्ही कवड उघडलं, कडी लावली आणि इथं येऊन झोपलात की लगेच मी उठले.
मग
मी तुम्हाला सांगते, नीट सांगा मला कुठं होतात.
ते हातबीत करू नको, नाही तर एका ठोक्यात इकडे दाबाड तिकडे करत असतो रात्री येणार. गप बस जरा.
मी तुम्हाला नीटच सांगते, नीट गोडीत विचारते, मला सांगा तुम्ही रात्रीचं कुठं असतात?
आता तू इथं असताना मी कुठं असणार आहे?
असतात कोणापाशी तरी?
किती प्रेमाने बोलतोय तर तुला तसंच जायचं का परत?
नाही मला प्रेमाने नाही ऐकायचं, सांगा नीट कुठं असतात तुम्ही?
आता इतकी सोन्यासारखी बायको घरी असताना मी कुठं जाणार आहे?
असं कोणीतरी आणखी एक.
ही ना ही आडमुठी ना लयच गुडघ्यात मेंदू असल्यासारखं आहे बघ.
मग तुम्ही रात रातभर काय करता तो बाहेर?
काय करतो? दारू पितोय का कुणाला हाणामाऱ्या करतोय का? तुला येऊन हाणलंय का कधी म्या?
मग तुम्ही रातभर काय करतात बाहेर? मला नाही ठाणीत रात रातभर काय करतात बाहेर, नेमकं काय असन? मी हा कोमल हिथं या तिथं या.
तू कधी फोन करते?
फोन फोन सध्या उचलीत नाही तुम्ही. बघा तुमच्या मोबाईलला फोन किती लावलेत मी. तुम्ही कुठं तरी असतात तेव्हाच फोन उचलीत नाहीत माझा.
हे बाबा तू काही विचार नको करू आता, काही पण डोकं लावायला लागले असं आडमुठ डोकं.
मी सांगते ना तुम्हाला, काही पर विचार करू नको.
सांग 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 कुठं असतो मी बघू जरा.
म्हणजे कुठं असतात मला सांगा, सांगा मला कुठं असतात, नाही तर मी घरातला एक बी माणूस झोपू नाही देणार आज.
हा सांग, तू सांग कुठं असतो, तुला माहिती आहे ना? तू सांग मला कुठं असतो मी.
कुठं असतात तुम्ही?
तू सांग ना मला, मला माहिती ना, मला माहिती मी कुठं असतोय.
हा मग कोणापाशी असतात सांगा आता.
मी कुणापाशी नसतो, कुठं असतोय माहिती आहे?
कोणापाशी तरी आहेत तुम्ही, असतातच तुम्ही.
तू मित्र मित्र कुत्रे आहेत का नाहीत मला? मग
मग मित्र कुत्रे त्यांना बायका नाहीत होय, त्यांना लेकरं बाळा नाहीत होय त्यांच्या घरी जाऊन झोपायला.
त्यांना म्हणजे बाईक असलं घरी जाऊन झोपतात का? असं मित्र कधीतरी एका गोळा घेऊन बसतात बोलत.
मग एका दिवसाचं असतंय, रोजची रोजच नसतंय माणूस, माहिती का? एका दिवसात.
तुला नाही माहिती, तुम्हाला काय माहिती?
आहा
तुम्हाला मैत्रीच्या नावावर तुम्ही कलंक आहेत.
मग मी पण करू का मित्रपणा?
काय
करू का मित्रपणा?
तो मैत्रीण नाही तुय तुझ्या मैत्रीण, मी तुम्हाला म्हणले की
मग तेच ना, तुम्हाला पण असते ना मैत्रीण, असेल ना तुम्हाला बी. हा मग हाईच ना, हाईच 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 माहिती मला.
मैत्रिणी सगळ्याला असतात आणि मित्र सगळ्याला असतात,
हा मग त्या मैत्रिणी पैसे जाऊन बसत असता ना तुम्ही.
त्यांना नाही तो नवरा त्यांचं.
मग तेच ना, काय माहिती आहेत का नाही, त्याच्याने त्यांच्या पैसे जाऊन बसतात तुम्ही.
किती किती असं डोकं किती शांत व्यवस्थित प्रेमाने चालतंय तुझं ना.
हा प्रेमाने बोललेली भाषा तुम्हाला कळतच नाही ना.
असं ठोका लावला ना मग
अहो का मारायचं बिरायचं नाही, तसलं काय नाही बोलायचं, मग गुन्हा तुमच्याकडे.
कोमे ए कोमे
कोमी बिमी काय नाही, सांगा मला पहिल्यांदा तुम्ही कुठं होता.
कोमे असं का करते कोमे?
मला शौक आहे ना तुमच्याशी भांडायचं आहे का ना?
असं नको करू ग कोमी.
आहे ना. सांगा पहिल्यांदा कुठं होतात तुम्ही रातभर? तीन वाजायला लागले.
अरे ही ना बायाची जात आहे ना अख्खी नुसतं नुसतं शेक खाऊच आहे बुवा नुसतं. कुठं असतो? माझ्या दाढी वाढली, माझ्या केस वाढल्यात, मला कोण म्हणेन बरं माझ्यापाशी बस बाळात रात्रभर? कोण म्हणेन
म्हणत्या लय मोठ्या जणीत म्हणणाऱ्या
तुला? कोण माहिती? कोण कोण म्हणलं तुला? कोण असते?
हाय तर लय मोठ्या जणीत मला माहितीत ना. तुम्ही कुणापाशी जाऊन बसतात ते सांगा पहिल्यांदा आता मला.
तू सांग मला कोणापाशी जाऊन, तू सांग, तुला माहिती ना सांग तू.
तुम्ही मित्रांपाशी नसतात एवढं माहिती मला. तुमच्या प्रत्येक मित्राला कॉल केलाय, तिथं आहेत का हे आमचे? तर नाही, इथं नाही. मी अक्षरशः तुमच्या मैत्रिणीला एका कॉल केलाय, ती पण म्हणली मग तुम्ही असतात कुठं?
तुला डोक्यात कोणी घातलं सांग मला. तुला हे
माझ्या डोक्यात कोणी नाही घातलं. माझ्या डोक्यात आलं की माझा नवरा घरी नाही, मग मित्रांपाशी नाही, कुठंच नाही, मग हे आहे कुठं? मग रोजच्या रोज जातो कुठं हे? मग माझ्या डोक्यात मनाने शिरलं. गोडीत विचारते तुम्हाला, उशिरा काय आहे ना मला सांगा पहिल्यांदा.
बोट बोट करू नको, तसले बोट करू नको, तसले नवऱ्याला बोट करायचे असतात. कुठे शिकली?
लय डोक्याच्या वर जात या बोट करायला निसते, हात नाही उघडायला लागले.
हान तेवढंच राहिलं तर तू हानाच राहिली फक्त, दुसरं काय झालं तेव्हा आता?
हा हा मग गोडीत विचारते, सांगा कुठं असतात तुम्ही?
अरे गप की जरा, भे नाही पण काही भे नाही पण जरा पण कुठं नसतो कोणी. तू कशाला असं डोक्यात कशाला आणतो बरं? तो नवरा विश्वास नाही का तुझा अजिबात?
नाही ना, आता नाही राहिला.
विश्वास नाही का?
हम्म. दाखवा बरं मोबाईल इकडं.
कशाला पाहिजे मोबाईल? कशाला? मी तुझा मोबाईल हात लावतो का?
काय तुम्ही रोज ताना माझा मोबाईल चेक करीत बसता, कुणाला काय बोलते, कुणाचा नंबर आहे काय?
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट,
इकडं आणा मोबाईल.
दोन मिनिट, एक मिनिट थांब,
ते तसं नाही, ते काही बी डिलीट नाही करायचं मोबाईल नाही.
एक एक मिनिट थांब देतो थांब, मला जरा प्रायव्हेट असते, थांब जरा. म्हणजे तू
म्हणजे ती भटक भवानी चॅटिंग करते का तुम्हाला?
चॅटिंग नाही, दोन मिनिटं जरा बँकेचं यावर आहे, थांब जरा.
तुम्हाला मी गोडी सांगते, काही नाही करायचं. मोबाईल द्या इकडं.
कमी गपकी मोबाईल कशाला म्हण?
मग कुणाचा फोन येतो तुम्हाला?
कोणाचा फोन येतो? फोन बिन कोणाचा नाही येत.
कुणाला चॅटिंग करता तुम्ही?
हम्म.
देता का गपचिप? नुसतं एकदा दिसावं मला, तिला बी सांगते आणि तुम्हाला बी सांगते बराबर. दुसऱ्याचे घर मोडते नासके.
हम्म. घर नीट राहिले घर.
मोबाईल तरी का लपवताय? माझ्या देखता करा की काय करायचं इथं. दाखवा फोटो कुणाचा आहे, कोण आहे?
काय माहित
तुम्हीच आहे ना?
दिसलं का कोण आहे तेव्हा? हे तू कुणाचे फोटो घेऊन काही करायला लागलीस?
आहे ना, आहे, मला माहिती आहे ना.
हम्म, हे होता फोटो.
कोण आहे मग ही?
कोण आहे तेव्हा?
कोण आहे ती? म्हणजे तुम्ही जातात तर हिच्यापाशीच बसतात, मला माहिती आहे ना.
कोणीच नाही.
कोण आहे ही भटक भवानी? हिला मला फोन लावून द्या, हिला मला बोलायचं.
ग बस फोनवाले काय नाही, कशाला फोन लावाय तुला? आपलं चांगलं चाललेलं का, कशाला उगाच हे करते?
चांगलं चाललंय म्हणजे माझ्या संसारात ते म हे ग- कारवाई लागली आणि काय चांगलं चाललंय? द्या लवकर तिला कॉल करून.
हे बघ काय म्हणतात, जर जर मान जर नवरा जर बायको बरोबर नीट बोलत नसला तर म्हणतात का विश्वास
अहो कशाचं नीट बोलता हो तुम्ही? माझ्या बरोबर फोटो काढता दुसऱ्या बरोबर.
कोमे कोमे
ती कोण आहे पहिल्यांदा मला फोन लावून द्या तिला.
आपल्याला नाही माहिती.
मग तुम्ही तिच्यापाशी जाऊन बसता ना?
मी तुला कशाला फोटो दाखवला असतं मग? आमचं काय असतं वेगळं तर
अ मग तुमच्या बरोबरच फोटो ना तिचे, तुमच्या बरोबरच फोटो आहेत.
हाय तर मस्त मान्य आहे, पण ते लांबून नातं आहे, पण जरा चांगलं व्यवस्थित हेल्दी नातं आहे, असं काय वेगळं नाही. तू विचार करते बाळा वेगळा. झोपतो आता, लय गारठ आहे बाबा.
झोपणारच ना तुम्ही आता, गुन्हा तुमच्याकडे मांडला झोपणारच ना.
मोबाईल रिसेट हाणावं लागेल माझा. मो
हा ते चॅटिंग बिटिंग केलेली सगळी हे करा ना, मारून टाका.
नाही नाही पासवर्ड
मी उद्याच्याला माझ्या पप्पाला बोलून घेऊन जाणार आहे.
कोमे तसलं काय करू नका.
उद्याच्याला बघा, उद्याच्याला तुमचा कसा खेळ करते, त्या भटक भवानीचा बी खेळ करते, तिच्या घरी जाऊन तिच्या झेपरीला धरून मारते.
तुझ्या तुझ्या जीव आहे माझा,
बघा तुम्ही, मी सांगायला लागले तुम्हाला आता.
लय बोलतीस.
लय बोलले तीस लयच बोलणार आहे आता, शांत झोपा आता सांगायला लागले. उद्याच्याला तिला घराच्या बाहेर कशी काढते बघा.
ए तसलं नको कोमे, ऐक की जायचं नको ना राडा काढू राहू.
मग गोडी सांगत का? गोडी सांग, कोण आहे ती?
अरे काय सांगायचंय म्हणा. ती कोण आहे?
ती कोण आहे?
कुठे कोण कुठे?
अहो मोबाईल मध्ये कोण आहे ती फोटो तुमच्या बरोबर? मस्त असं चुटकू चुटकू फोटो काढलेत की. मी होते का ती शेजारी चिटकून फोटो काढायला?
आपण काढू, आपण चुटकून चुटकून फोटो काढू असं करू.
काय आपण काढू मग?
तुम्ही
मला नाही काढायचे तुमच्या बरोबर फोटो, तिच्या बरोबरच काढीत बसा.
तुला कोणाबरोबर काढायचे फोटो मग?
काढीन मी माझं कोणा बरोबर काढायचं तरी.
कमन
कमन म्हणजे तुम्ही काढता की असे?
कमन कोणाबरोबर फोटो काढायचे तुम्ही?
मी सांगायले मारू नका मला, गोडीमध्ये सांगायले गुन्हा तुमचा आहे.
नाही मारे झोप. अयो
लय आता लागला असन जोरात. मी उद्याच्याला बघा कशी मारते तिला, त्यांच्या बरोबर तुम्हाला सुद्धा माराय भ्यानार नाही आता उद्या. माझ्या नवऱ्याला स्वतःकडे घेते वय.
होय ग, नवरे एवढं प्रेम आहे मग कशाला चालली सोडून मग?
जाणारच आहे तुम्हाला सोडून, तुमच्यापाशी तर
कोमी अंगाव नाही माझ्या म्हणे.
सोडा इकडं अंगावरच.
Camera rolling, action.
कोमी हो नको की जाऊ.
जाणार आहे उद्या सोडून तुम्हाला. तिला आणा घरात, जिच्या बरोबर फोटो काढता तिला आणा घरात.
कोणाला? ती नाही येणार. कोमे ए कोमे कोमे जाऊ नको, मी झोपेतून उठायच्या आधी तू उठून निघून जाशील नाही.
जाणार आहे मी. गोडीत सांगतात का मग? सांगतात का गोडीत? झोप लागली बाई तुम्हाला लगेच. कुठे तुमचा मोबाईल?
जाऊ दे, उद्या सकाळी मी बघा कशी मार येते तिला. गॅसाला धरून नाही बाहेर काढली तर तिथून पुढं. आता लय माझ्या वाटण सकाळी कळन.